आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जो काही आपल्याकडून प्रकार घडला त्यानंतर आपल्या मारहाणीचा जो काही प्रकार घडला त्यानंतर आज सामनामधून मोठी टीका करण्यात आली आहे, चड्डी बनियान गँग उल्लेख करण्यात आला आहे.
हा, त्या सामनाला कोण म्हणतो त्या संजय राऊतला चड्डी म्हणजे बनियन घ्या. अरे बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापल्यानंतर पहिलं आंदोलन जे केलं होतं ते साऊथ इंडियन लोकांच्या विरोधामध्ये केलं होतं की त्या लोकांनी मुंबई उद्ध्वस्त करायला लावली होती. अख्ख्या मुंबईमध्ये लेडीज बार, डान्स बार लावून महाराष्ट्राची संस्कृती खराब केली, महाराष्ट्र नासवला, आमची तरुणाई बर्बाद केली. आणि मी जे केलं तो शेट्टीच आहे. मग इकडं मराठी मराठी करताना त्या शेट्टीचा काय पुळकाला, संजय राऊतच्या का मायचा नवरा आहे का तो शेट्टी? त्याला मला त्याला मी आतंकवादी वाटतो तर? हा जो शेट्टी आहे दिवस वर्षाला आमच्या लाखो लोकांना बोगस खाणं खाऊ घालत होता, आज सिद्ध झालं, सिद्ध झालं. आणि आज एकोणऐंशी प्रकारच्या त्रुटी म्हणजे एकोणऐंशी प्रकारच्या नियमाचं उल्लंघन त्या हॉटेलवाल्यांनी केल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. हा माझा मोठा विजय आहे. एवढंच होतं की त्याला कोणी वाचा फोडत नव्हतं, मनात सगळ्यांचे होतं, पण घंटा मग मांजराच्या गळ्यात बांधणार कोण, तो मी बांधला. मला मान्य आहे,
Sanjay Gaikwad तुम आगे बढ़ो.
मला मान्य आहे की माझा मार्ग चुकीचा होता, पण माझा त्याला मी काल हिंदीमध्ये सांगितलं की रस्ता गलत था मगर मंजिल सही थी. मला कायदा हातात घ्यावा लागला, इच्छा नसताना घ्यावा लागला, कारण त्याच्याशिवाय या कॅन्टीनवर कारवाई होऊ शकत नव्हती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.